आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जय हनुमान विविध कार्यकारी सेवा सोसायटी उमराणी यांच्या सभासदांना साखरेचं वाटप. सोसायटीच्या कामकाजावर सभासद व हितचिंतकांकडून समाधान. उमराणी, तालुका जत येथील जय हनुमान विविध कार्यकारी सेवा सोसायटी या संस्थेचा 2024 ते 25चा शेतकरी सभासद लाभांश वाटप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रत्येक सभासदास सुमारे 5 किलो साखर वाटप करण्यात आली. जय हनुमान विविध कार्यकारी सोसायटी उमराणी ही नेहमी सभासदांचे व सोसायटीची हित जपणारी संस्था म्हणून प्रगतीपथावर कार्यरत आहे. नुकतेच या सोसायटीमार्फत सुमारे 12 ट्रॅक्टरचं वितरण करून सभासदांना भक्कम करण्याचं काम या सोसायटीच्या मार्फत करण्यात येत आहे. सुमारे 100% वसुली करणारी ही सोसायटी आता आपल्या स्वतःच्या नव्या इमारतीकडे वाटचाल करते. जिल्हा जिल्हा बँकेकडून नूतन इमारतीकरता अर्थसहाय्य मिळाले असल्याचे संस्थेचे कर्तव्यदक्ष चेअरमन माननीय श्री अमरसिंह इंगवले यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. या सोसायटीच्या सर्व लाभांश सभासदांना साखर वाटप सोहळ्याच्या प्रसंगी सहाय्यक निबंधक माननीय अमोल डफळे, तालुका विभागीय अधिकारी माननीय प्रभाकर कोळी, फील्ड ऑफिसर संजय कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य मल्लेश कत्ती, संस्थेचे व्हाईस चेअरमन अपराधी, सेक्रेटरी संगू बिरादार यांच्या प्रमुख उपस्थितीत साखरेचं वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी, पदाधिकारी, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार संस्थेचे सेक्रेटरी माननीय संगू बिरादार यांनी मानले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.